देशात सत्ता परिवर्तनानंतर हिंदू आणि बौद्ध समाजातील नागरिकांवर हल्ल्याच्या आणि अत्याचाराच्या घटना वाढल्यात या घटनेचा निषेध करण्यासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक ओरोस सिंधुदुर्ग नगरी ते जिल्हाधिकारी कार्यालय पर्यंत मुक मोर्चा काढून निषेध व्यक्त करण्यात आला यावेळी निलेश राणे नितेश राणे दीपक केसरकर तसंच इतर भाजपा मान्यवर आणि सकल हिंदू बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते पण मी मोदी साहेबांना हात जोडून विनंती करेन तर फक्त पाच मिनिटं आमच्या महाराष्ट्राच्या पोलिसांना सुट्टी द्या एकाला आपण जिवंत ठरणार नाही जी सतत जेवण आपण एक पण मी सांगतोय हा पुढचा जो मोर्चा असेल तो काय मुख मोर्चा नसणार जिथे जिथे हे बांगलादेशी राहतात त्यांच्या सगळ्यांचे पत्ते पोलिसांकडे माहिती काढून पोलिसांच्या अगोदर आमचे हिंदुत्वाने कार्यकर्ते त्यांच्याकडे पोचतील पाठवणार नाही तेव्हा शब्द तुम्हाला या निमित्ताने देतो समाजावर जो अत्याचार होतोय त्या संबंधित सकल हिंदू समाज महाराष्ट्र सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये एकाच वेळी ही न्याय यात्रा हिंदू न्याय यात्रा आज निघालेली होती तशीच आमचे आमच्या सिंधुदुर्गामध्ये आज हिंदू समाज आणि बांगलादेशमध्ये असलेल्या आमच्या हिंदू माता भगिनी आणि बंधूंसाठी त्यांचा आवाज बनण्यासाठी आणि त्यांच्यापर्यंत संदेश पोचवण्यासाठी का ते एकटे नाही आहेत महाराष्ट्रातला सिंधुदुर्गातला हिंदू समाज हा त्यांच्याबरोबर आहे आणि त्यांना त्यांच्यावर होणारे जे काय अत्याचार आहेत या सगळ्या गोष्टी आम्ही फार बारकाईने बघत आहोत पण त्याचबरोबर आम्हाला आमचे देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांच्या नेतृत्वावर प्रचंड विश्वास आहे आम्हाला विश्वास आहे की मोदी साहेब कुठल्याही हिंदूवर कुठल्याही पद्धतीचे अत्याचार व्हायला देणार नाही एवढा विश्वास आमच्या मनामध्ये निश्चित पद्धतीने आहे आणि ह्या न्याययात्रेच्या निमित्ताने तोच संदेश सकल हिंदू समाज सिंधुदुर्ग म्हणून आम्हाला तिथपर्यंत पोचवायचा पाच मिनटं संख्येच्या अनुसार बोललो कारण का आम्हाला त्यांना ठेचून संपवण्यासाठी पाचच मिनटं खूप आहेत कारण ते संख्येने एवढे जास्त बांगलादेशी आणि रोहिंगे नाही आहेत म्हणून मोदीजींनी परवानगी दिली तर पाच मिनटामध्ये पाच मिनटाचं ते काम करण्यासाठी हिंदुत्ववादी कार्यकर्ते म्हणून आम्ही तयार आहोत हो कारण का अत्याचार जे बांगलादेशमध्ये होत आहेत रोज ठेचून ठेचून मारलं जात आहे आमच्या धर्म धर्मगुरूंना इस्कॉन असेल अन्य धर्मगुरूंना अटक केली गेलेली आहे आणि त्यांना वाच त्यांची केस लढवणारे वकिलांना पण मारून टाकलं जात आहे आमच्या माता भगिनींवर सामूहिक बलात्काराचे घटना वाढत चाललेल्या आहेत या बौद्ध समाजाच्या मूर्त्या विठंबना केली जात आहेत बौद्ध समाजाला टार्गेट केलं जात आहे या सगळ्याच्या विरुद्ध आमच्या मनात राग आहे ना उद्या बांग आज बांगलादेशमध्ये घडतं उद्या देशामध्ये घडू शकतं म्हणून या सगळ्या बद्दल एक संदेश गेला पाहिजे आणि म्हणूनच आम्ही ते वक्तव्य केलेलं आहे तर भाषणामध्ये आपण असंही म्हटलं की दोन आपत्ती असेल हो दो तर त्यांना जी लाडकी बहीण योजनेतून बाहेर दोन आपत्त्यापेक्षा जास्त असेल कारण का एका बाजूला मतदान करत असताना मोदीजी नको हिंदुत्वादी विचारचं सरकार महायुती सरकार नको पण अन्य वेळी आमच्या प्रत्येक शासकीय योजनेचा लाभ घेणारे मुसलमान समाजाचे कुटुंबे असतात मग तुम्हाला अगर तुमचा धर्मच महत्त्वाचा असेल मग तुम्ही लाभ कशाला घेता आणि मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेमध्ये जे लाभार्थीची यादी आहे त्याच्यात बघितलं त्याच्यामध्ये जास्त जास्त लाभार्थी हे त्याच संख्येचे दिसत आहेत म्हणून मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींना आम्ही विनंती करणार आहे फक्त आमच्या आदिवासी समाजाला बाजूला म्हणजे वगळून बाजूला ठेवून अन्य ज्यांना दोन पेख्चे, दोन दोनपेक्षा जास्त आपत्य असतील त्यांना त्या योजनेमधून वाढावं वा। मुख्यमंत्री लाडली बहीण योजना तर

आणि चत रंग कर पुरे करो चला चला आपण कॅमेरा पुढे बघा आणि चत रंग कर

नवे करी बोटी پالا هڪڙي ٻڌي ڏسڻي آهي ٻي پوري ٿي چڪي آهي جيڪڏهن پٽ پاتي آر ماري هئي اوه سائي ڏاڻي ٿا

तो चलेगा चलेगा तो ये चलेगा तो चला आये लोग ऐसा चालू कर देंगे तो ये लोग क्या कर रहे हैं लोग बाज़ार छत्रपती शिवाजी महाराज हर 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 छत्रपती शिवाजी महाराज नाही बरोबर असे फारपूर म्हणजे सगळ्यांचं दया तुम्ही मागे एका लाईनि चालू ना आपण जरा 가능성 <목소리도> 가능성 <목소리도> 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 O artista